या धुळदेव गावामध्ये पाणी यायला पाहिजे होतं.
मग आता आलं नाही, त्याला काय करायचं? हा, पाणी मस्त म्हणले येते 2 महिन्याने येतलं, 15 दिवसांनी. आता पाणीच नाही तर काय करायचं माणसांना?
नमस्कार, स्वागत आहे माणदेश प्राईम मध्ये. आपण सध्या माण तालुक्यातील धुळदेव गावामध्ये आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, सध्या भीषण पाण्याची परिस्थिती पाहता टँकरने लोक पाणी भरत आहेत. आता टँकर चालू आहे धुळदेव गावामध्ये. खरं तर याच धुळदेव गावामध्ये पाणी येणं यायला पाहिजे होतं खरं, पण पाणी नसल्यामुळे आता टँकरने लोक पाणी भरत आहेत. उन्हाळा सुरू व्हायच्या अगोदरच हा टँकरने पाणी लोक भरतायत. आता फेब्रुवारी महिना चालू आहे, मार्च, एप्रिल, मे असे 2-3 महिने इथून पुढे दुष्काळ असणार आहे. आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत. काय सांगताल, आता पाण्याचा टँकर पहिल्यांदाच गावात मध्ये सुरू झाला या वेळचा?
मग आता पाणीच नाही तर कुठवर घ्यायचं पाणी विकत? हा, 2 दिवसाला गरीब परिस्थितीतनं पाणी 200चं 400चं पाणी आम्हाला परवडतंय का? हा?
पाणी विकत घेता का तुम्ही?
मग पाणी विकतच आहे की, कोण आम्हाला फुकट देणार आहे का पाणी? जेवढं करेल तेवढं पाण्यालाच घालवायचं का? खायचं काय आम्ही? हा?
बरं, आता इथून पुढे किती दिवस टँकर?
आता पाऊस पडतो टँकर चालू राहणार आहे. आ? पाऊस पडल्यानंतरच बंद होणार आहे टँकर, तोपर्यंत काय प्यायचं आम्ही पाणी कुठनं प्यायचं?
आता माणसांना पाणी प्यायला नाही, जनावरांची काय परिस्थिती?
आता जनावराला पण टँकर 2-4 दिवसात आला तर जनावराला पाणी पुरणार नाही, तर विकतच घेणार की जनावराला. जनावर सोडून द्यावं लागते ती का?
या धुळदेव गावामध्ये पाणी यायला पाहिजे होतं.
मग आता आलं नाही, त्याला काय करायचं? हा, पाणी मस्त म्हणले येते 2 महिन्याने येतलं, 15 दिवसांनी. आता पाणीच नाही तर काय करायचं माणसांना? हा?
तर बघू शकता, या धुळदेव गावामध्ये सध्या पाण्याचा टँकर चालू झालेला आहे आणि लोक आता भांडी बाहेर काढत आहेत. पाऊस पडेपर्यंत आता हा टँकरशी संघर्ष करावा लागणार आहे. आतापर्यंत पिढ्यानपिढ्या या लोकांनी संघर्ष केला पाण्यासाठी आणि इथून पुढे सुद्धा पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. ही खूप शोकांतिका आहे. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.